छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
हिंगणघाट येथे निखाडे भवन येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती हिंगणघाट सुधीरबापू कोठारी, माजी आमदार राजूभाऊ तिमांडे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला मोठा झटका बसलाय. तर हिंगणघाट तालुक्यातील वडनेर परिसरातील गुरुदयाल सिंग जुनी यांनी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेकडो कार्यकर्त्यांसह आपल्या सहकाऱ्यांसह हिंगणघाट येथे निखाडे कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय. शरदचंद्र पवार पक्षानं अजित जिल्हा उपाध्यक्षपद भार देण्यात आला होता. त्या पदाला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटामध्ये प्रवेश करण्यात आलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीरबाबू कोठारी यांच्या नेतृत्वामध्ये माजी आमदार राजू तिमांदे, बाजार समिती संचालक हिंगणघाट डॉक्टर निलेशदा कोठारी, गुरुदयाल सिंग जुनी, माजी ग्रामपंचायत सदस्य वडनेर सी सिकलगर संघटक महाराष्ट्र सचिव हिंगणघाट, समुद्रपूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहकार्यासोबत चोवीसशे लोकांसह पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट प्रवेश करण्यात आला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अनधिकृतपणे जाहीर प्रवेश करण्यात आलेला आहे. हिंगणघाट विधानसभा शरद पवार गटाला यामुळे मोठा झटका होणार आहे. वडनेर परिसरामध्ये दमदार नेता पक्षाला गुरुदयालाल सिंग जुनी अजितदादा गटाला पक्षाला वाढवण्यासाठी मोठे योगदान मिळणार आहे. वडनेर सरकार दमदार नेतृत्व, गोरगरीब जनतेसाठी चोवीस तास सेवाभावाने स्वराज्य प्रश्न उचलतात. येणाऱ्या काळामध्ये वडनेर सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य अशी भूमिका त्यांची राहू शकते. पक्षाची मोठी जबाबदारी गुरुदयालाल सिंग जुनी यांच्या खांद्यावर राहू शकते. शरदचंद्र पवार गटाला रामराम करून ठोकून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये अधिकृतपणे जाहीर प्रवेश केला आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, देवळी, हिंगणघाट, वर्धा.